निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. श्रीमठ संस्थान दाभोली, कुडाळ देशस्थ आद्य गौड ब्राह्मण युवक मंडळ, पूर्णानंद सेवा समिती यांच्या वतीनं तसेच सामाजिक कार्यकर्ते सचिन वालावलकर, उमेश गावळणकर आणि उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला, वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्या सहकार्यानं वेंगुर्ले इथं भव्य मोफत बहुउद्देशीय वैद्यकीय शिबीर आयोजित करण्यात आलंय. रविवारी 25 मे 2025ला सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत होणाऱ्या या शिबिरात विविध आजारांची तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत तपासणी करण्यात येणार आहे. याचा सर्व नागरिकांनी लाभ घेण्याचं आवाहन आयोजकांनी पत्रकार परिषदेत केलंय.
25 रोजी उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे घेत आहोत आणि या शिबिराकरता प्रथम या जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक पाटील साहेब तसंच या उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक अधिकारी सावंत साहेब आणि आमचे तालुका वैद्यकीय अधिकारी या सर्वांनी आम्हाला बहुमोल असं सहकार्य या शिबिराच्या माध्यमातून केलेलं आहे. खरं तर हे शिबिर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या ज्ञातीमार्फत दरवर्षी आमचे मंडळाचे कार्यकर्ते आणि अनेक मुंबईतील मंडळामध्ये काम करणारे योगेश सामंत हे सातत्याने या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असेल, मुंबई, गोरेगाव असेल, डोंबिवली असेल, गिरगाव असेल, या सर्व भागामध्ये रुग्णांच्या करिता सातत्याने ज्या ज्या गोष्टी करणे शक्य असेल त्या गोष्टी करण्याच्या करिता गेले अनेक वर्ष योगेश सामंत हे अग्रक्रमाने भाग घेत असतात. आणि खरं तर हे शिबिर घेत असताना डेरवण येथील जे वालावलकर हॉस्पिटल आहे, कमलाकर भक्तपंत कमलाकर वालावलकर हॉस्पिटल याने आपली टीम सुद्धा या शिबिराच्या करता पाठवण्याचं त्यांनी नक्की केलं. आणि मग आमचे डॉक्टर तेंडुलकर सर इथे या ठिकाणी आलेले आहेत. मुद्दाम मुंबईमध्ये कार्यरत असलेले आणि या शिबिरामध्ये सुद्धा अतिशय अग्रक्रमाने आज खऱ्या अर्थाने जर याच्यामध्ये श्रेय डॉक्टर साहेबांचा सुद्धा आहे की गेले अनेक दिवस ते सुद्धा गोरेगावमध्ये या शिबिराच्या करिता सातत्याने लोकांशी संपर्क करतायत. जास्तीत जास्त रुग्ण हे या शिबिराकरता यायला पाहिजेत या दृष्टीने वेगवेगळ्या आपण पत्रकं छापलेली आहेत. वृत्तपत्राच्या माध्यमातून सुद्धा यापूर्वी सुद्धा आपण लोकांना सुद्धा बातम्या दिलेल्या आहेत. आणि मग या जिल्ह्यामध्ये अनेक हॉस्पिटल निर्माण झालेली आहेत, अनेक डॉक्टरही आहेत, परंतु गोरगरीब जनतेला सातत्याने दरवर्षी हे या ज्ञातीमार्फत आम्ही शिबिर घेतो. वेगवेगळ्या आमच्या मंडळं असतील, आमचा पूर्णानंद स्वामींचा मठाचे ट्रस्टी असतील, या सर्वांच्या मार्फत आपण हे शिबिर घेतो. आणि या शिबिराला आम्ही प्रथम महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांना सुद्धा येण्याचं आम्ही सांगितलं आणि ते सुद्धा उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि तसंच स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर असतील, हे सुद्धा या शिबिराला उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. तसंच या भागाचे राजापूरचे जरी आमदार असले तर त्यांची या ठिकाणी वेंगुर्ल्याचे रहिवासी असणारे किरण सामंत साहेब आमदार हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. आणि हे शिबिर आम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यामागचा आमचा उद्देश एवढाच आहे की उपजिल्हा रुग्णालय यामध्ये हे नव्याने झाल्यानंतर खऱ्या अर्थाने इथे गोरगरीब जनतेला सातत्याने जे काही डॉक्टर उपलब्ध आहेत त्या अनुषंगाने सेवा देण्याचं काम हे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे कर्मचारी, वैद्यकीय अधीक्षक करतात. परंतु काही वेळा काही गोष्टींची पूर्तता शासन स्तरावरून इथे होत नसल्यामुळे काही वेळा सर्व प्रकारच्या सेवा हे उपजिल्हा रुग्णालय देऊ शकत नाही. मग त्यामुळे कोणत्या कोणत्या आजारावर या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे या संदर्भात डॉक्टर तेंडुलकर सर आपल्याला सांगतीलच, परंतु मी एवढंच सांगतो आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून की संपूर्ण जिल्ह्यातील आमचं ज्ञाती मंडळ जे आहे याच्यामध्ये आमच्या कुडाळमध्ये उमेश गाळवणकर हे सुद्धा या शिबिराच्या अनुषंगाने सुद्धा सातत्याने प्रयत्न करतायत. त्यांचं फार मोठं योगदान सुद्धा कुडाळमध्ये आपण जर पाहिलं तर बॅरिस्टर नाथ पै कॉलेज या ठिकाणी आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं सुद्धा योगदान या ठिकाणी उद्या शिबिराच्या माध्यमातून आहे. त्यामुळे लोकांना मी आव्हान करतो आहे की ह्या शिबिराला जे जे डॉक्टर या ठिकाणी डेरवण हॉस्पिटलमधून येणार आहेत, जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त लोकांचं जे आजार आहे ते दूर करण्याचं काम हे आम्ही आमच्या मंडळामार्फत आमच्या समाजाच्या माध्यमातून करणार आहोत. परंतु या शिबिराला सर्व समाजातील लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग घ्यावा, जेणेकरून जे लोकांचे आजार आहेत याच्याकरता जर आपण मदत करू शकलो तर खऱ्या अर्थाने एक ईश्वर सेवा असं आम्ही समजतो. आणि याच्याकरता परत एकदा या उपजिल्हा रुग्णालयाचे जे अधिकारी आहेत, सावंत साहेब असतील, आमचे तालुक्याचे अधिकारी असतील, सर्वांनी आपापल्या ग्रामीण ज्या PSC आहेत या PSC मध्ये सुद्धा ही जी पाम्पलेट्स आहेत या शिबिराच्या अनुषंगाने ही ठेवलेली आहे. त्यांनी सुद्धा उत्तम प्रकारचं सहकार्य हे ग्रामीण भागातल्या जनतेला आव्हान करून केलेलं आहे. आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या जास्तीत जास्त वेंगुर्ला शहरापासून जे जवळची गावं आहेत या जवळच्या गावामधून सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराला यावं आणि जे डॉक्टर येणार आहेत त्यांच्यामार्फत जे तज्ज्ञ आहेत जास्तीत जास्त लोकांना त्याचा या ठिकाणी मोठा लाभ असेल, तुळस असेल, आडेली असेल किंवा रेडी असेल, ही जी आमच्या PSC आहे याच्यामध्ये तिकडच्या आमच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा प्रत्येक आपल्या भागातल्या डॉक्टरांना सांगितलेलं आहे कमीत ते 40 पेशंट तरी जमले पाहिजेत, तर त्या पेशंटना सकाळी 9 वाजता वाहन व्यवस्था सुद्धा पुरवण्याचं हे आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. एवढ्या सुविधा आम्ही या शिबिराच्या माध्यमातून लोकांच्या करता करणार आहोत. याच्यामध्ये औषधं कशा पद्धतीची असतील, डॉक्टर कोणते कोणते असतील या संदर्भात अधिक माहिती आपल्याला आमचे डॉक्टर तेंडुलकर सर जे मुद्दाम या शिबिराच्या करता मुंबईहून आलेले आहेत, सातत्याने जी ही डेरवणची टीम आहे या टीमशी ते संपर्क साधून आहेत की नुसतं शिबिर घेऊन या ठिकाणी औपचारिकता न करता प्रत्येक रुग्णाला त्याच्या विकाराचं निदान आपल्याला कळालं पाहिजे. एखादं समजा त्यांचं ऑपरेशन करावं लागलं, ते ऑपरेशनची सुद्धा व्यवस्था ही कशा, छोटं ऑपरेशन असेल तर आपण याच रुग्णालयात करू शकू का, मोठं ऑपरेशन असेल तर ते डेरवणमध्ये नेण्यासाठी आपण ती सुद्धा व्यवस्था करू का, अशा पद्धतीचा एक प्लॅन आम्ही हे शिबिर ज्यावेळी दिवशी होईल, ज्या पद्धतीने रुग्ण येतील त्या दिवशी आम्ही ते ठरवू. आणि याच्याकरता सर्व जे आमचे या शिबिराच्या अनुषंगाने जी जी मंडळांनी आमचे उमेश गाळवणकर असतील, आदिती पै असतील, स्वतः आम्ही असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, सर्वांनी एक दिलाने या रुग्णांच्याकरता सेवा बजावण्याचं काम हे आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत 24 तारखेपर्यंत जास्तीत जास्त लोकांनी या उपजिल्हा रुग्णालयाच्या ग्राउंड फ्लोअरला या ठिकाणी ही पत्रकं ठेवलेली आहेत, त्याची नोंदणीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तर जर का जास्तीत जास्त शिबिरा येणाऱ्या लोकांनी नोंदणी केली तर आम्हाला एक त्याचं टार्गेट समजेल आणि तशी व्यवस्थासुद्धा आम्ही त्या सर्व रुग्णांची अल्पोपहाराची म्हणा, जेवणाची म्हणा ही करणार आहोत. याच्याकरता आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील लोकांना हे समजावं याच्याकरता मी या ठिकाणी यानंतर मी डॉक्टर तेंडुलकर सरांना विनंती करेन की आपण जे जे डॉक्टर येणार आहेत आणि नेमकं ते कोणतं या ठिकाणी कोणती तपासणी करणार आहेत आणि त्यांना आपण काय सुविधा देणार आहोत हे मी डॉक्टर साहेबांना विनंती करतोय त्यांनी या ठिकाणी लवकर सांगावं, म्हणजे डिटेलमध्ये हे प्रत्येकाच्या पर्यंत जाईल.
गेले 50 वर्ष पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचा व्यवसाय करतो. अनेक शिबिरं ची व्यवस्था करण्याची श्री योगेश सामंत आणि सचिन वालावलकर साहेब यांच्या मदतीने पुष्कळ ठिकाणी मी प्रथमतः जाऊन पाहणी करून काय काय तिथे अरेंजमेंट्स करायला पाहिजे त्याची व्यवस्था करतो. आत्तासुद्धा ही माझी आता तिसरी व्हिजिट आहे आणि अगोदर आल्यानंतर आम्ही बघितलं की व्यवस्था कशी आहे, ती पुरेशी आहे की नाही, किती लोकांना आपण सेवा देऊ शकू, हे सगळं बघितलं. त्याचप्रमाणे डेरवणचे जी डॉक्टरांची टीम आहे त्यात वेगवेगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, त्यांची पण नावं आणि हे तिथे छापलेली आहेत. आता याच्यामध्ये कुठल्या कुठल्या तपासण्या करणार आहोत तर आता डॉक्टर अंकिता होळे हे जनरल सर्जन आहेत. ठीक आहे, तुम्ही कोणाला हर्निया असेल किंवा कोणाला काही बाकीचं रुटीन छोट्या सर्जरी असतो मायनर, त्या इथल्या इथेच आपण करणार आहोत. त्याच्यानंतर डॉक्टर राज देसाई हे जनरल मेडिसिन म्हणजे MD medicine आहेत, ते सुद्धा मेडिसिन्स लागणार काय आहेत ती जी आपण मोफत देणार आहोत त्यांचीसुद्धा ते लिहून देतील ताबडतोब. फार्मसी असेल तिकडून त्यांना ती औषधं देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर डोळ्यांचे डॉक्टर रिया साळुंके म्हणून आहेत, त्यासुद्धा डोळे तपासतील. आणखीन ताबडतोब काय जर कॅटरॅक्ट किंवा काय असेल तर डेरवणच्या रुग्णालयातर्फे त्या सगळ्या ऑपरेशन फ्री ऑफ चार्ज होणार आहेत. डॉक्टर निहारिका राहुल या गायनॅकॉलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ आहेत. जनरली बायकांचा जो सहभाग असतो तो रुटीन सर्दी खोकल्याच्या ऐवजी आम्ही यावेळेला कॅन्सर डिटेक्शन म्हणजे स्तनाचा कर्करोग आहे का किंवा इतर काही गर्भाशयाचा कर्करोग आहे का, त्याच्यासाठी पॅप स्मेअर म्हणून एक टेस्ट असते, ती पण आम्ही त्या शिबिरामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यासाठी लागणारे स्पेशल टेबल्स गायनेकॉलॉजिकल ही सचिन वालावलकर यांनी त्या दिवशी दाखवलं, ते सगळे समाधानकारकरित्या तिथे उपलब्ध आहे. त्यानंतर अपूर्वा दुबे हे ऑर्थोपेडिक हाडांचे तज्ज्ञ, म्हणजे कोणाचा हाडाचा काही प्रॉब्लेम असेल तर ते तपासून त्याप्रमाणे मार्गदर्शन करतील. आणि ENT म्हणजे कान, नाक आणि घसा तज्ज्ञ, जर एखादा कमी ऐकू येत आहे, कोणाला घशाचा प्रॉब्लेम आहे किंवा आपण नाकाचे काही वेळा म्हणतो ना सायनस वगैरे, ह्या तपासण्या तिकडे होतील. ह्याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये बालरोग तपासणी आणि मार्गदर्शन आहे. म्हणजे लहान मुलांचे प्रॉब्लेम जास्ती असतात, म्हणजे वजनच वाढत नाही आहे, खात नाही आहे, खातो पण वजन वाढत नाही, अशा तऱ्हेचे काही ज्या कंप्लेंट्स असतील तर तिथल्या तिथे त्यांना ताबडतोब मार्गदर्शन करण्यात येईल. बरं, ह्या लहान मुलांना जे आपण औषधं देतो त्याच्यामध्ये टॅबलेट्स देणं जरा कठीण जातं, तर जास्ती करून भर द्रव म्हणजे लिक्विड सिरप्स म्हणा किंवा इतर काय याच्यासाठी आपण त्यांना औषधं देणार आहोत. त्याच्यानंतर तुमचे ॲक्युप्रेशर पण तपासणी याच्यामध्ये होणार आहे. ही एक वेगळी ब्रांच आहे ॲक्युप्रेशरची, त्याच्याप्रमाणे पण काही लोक ते उपचार करतील आणि पेशंटला रिलीफ द्यायचा व्यवस्था करतील. त्वचारोग आता आपल्याला जाणवत नाही का, त्वचारोग स्किन म्हणजे आपल्याला एवढं महत्त्वाचं वाटत नाही, पण पुष्कळदा आम्ही बघितलं की स्किन प्रॉब्लेम जवळजवळ 40% लोकांना स्किनचा प्रॉब्लेम असतो. मग त्यात खरूज असेल, नायटा असेल, पांढरे डाग असतील, इतरही काही, तर त्याचे पण उपाययोजना या शिबिरामध्ये करण्यात येईल. चेस्ट फिजिशियन, आम्ही ECG मोफत करणार आहोत. बाहेर त्याचे 400 ते 1000 रुपये घेतले जातात, इथे ECG पूर्णपणे मोफत राहणार आहे. आणि त्याला अनुषंगाने चेस्ट फिजिशियन तुम्हाला पल्मोनरी फंक्शन टेस्ट म्हणून एक प्रकार असतो, ती पण टेस्ट आम्ही इकडे अवेलेबल केलेली आहे. डेंटिस्ट्री, दंतचिकित्सक म्हणजे दात बसवणे, दात काढणे, कवळी हे ते, त्या दंतचिकित्सक पण त्याला उपलब्ध आहे. रक्त तपासणीसाठी सुद्धा आम्ही शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणजे डायबिटीस, मधुमेह आहे का किंवा कोलेस्टेरॉल म्हणतो ते वाढलं आहे का, या सगळ्या तपासण्या तिथे उपलब्ध असणार आहेत.
मोफत चष्मे, मोफत चष्मेमध्ये जास्तीत जास्त रिस्पॉन्स आम्हाला मोफत चष्मेच्या पेशंटमधून मिळतो. पुष्कळ लोकांना माहीत पण नसतं. मागे केळूसला आम्ही कॅम्प केला तर मला असं दिसून आलं त्या माणसाचा एक डोळा ऱ्हस्व होता आणि एक डोळा दीर्घदृष्टीचा होता. तर त्याला आम्ही स्पेशल चष्मा बनवून मुंबईहून पाठवून दिला होता. तर ते चष्म्यासाठी आम्ही मोफत चष्मे देणार आहोत. जास्तीत जास्त लोक चष्म्याचे आमचे पेशंट असतात या सगळ्या ह्याच्यामध्ये. हे कॉमन आहे, म्हणजे 40च्या वरची लोक जास्ती करून या चष्मे वाटपाचा लाभ घेतात. त्याच्यानंतर आम्ही आणि एक आत्ता इथे छापलेलं नाही आहे, विकलांग किंवा आपण म्हणतो ना की ज्यांना
दिव्यांग
हे तुमचे कृत्रिम अवयव, ह्याच्यासाठी आम्ही मापं घेणार आहोत. जयपूर फूट तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण एखाद्याचा माणसाचा मशीनमध्ये अंगठा गेला आहे किंवा एखाद्याचा कोपरापासून हात गेलेला आहे, तर त्यांच्या आणि मापं घेणार आहोत आणि त्यांची मापं घेऊन झाल्यानंतर एका संस्थेमार्फत त्यांचे अवयव तयार करून त्यांना आम्ही पुन्हा बसवण्याची, घरी येऊन बसवण्याची व्यवस्था करत आहोत. तर ह्या हिशोबाने सर्वंकष रीतीने मेगा म्हणतो ना आपण, भव्य मोफत औषधोपचार शिबिर भरवणार आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त याचा प्रचार करून लोकांच्या सांगून जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे पोहोचवा, म्हणजे आम्हाला जास्तीत जास्त लोकांची समाजाची सेवा करायची संधी मिळेल. धन्यवाद.
औषध
वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांनी आम्हाला औषधं दिलेली आहेत आणि ज्यांना जसं लागेल ते औषध त्या फार्मसीमध्ये डॉक्टरांची चिठ्ठी दाखवली की त्यांना मिळेल. मग त्याच्यामध्ये टॉनिक असेल, सिरप असेल, टॅबलेट्स असतील किंवा इतर कॅप्सूल्स असतील, काही ही सगळी उपलब्ध आहे.
नवी सुद्धा उपलब्ध केली आहे, ते सांगा, ते सांगा.
आहे हा उपजिल्हा रुग्णालय तुमचे ते
डॉक्टर सावंत, सावंत सर.
डॉक्टर सावंत, महाराष्ट्र सरकारतर्फे महालॅब म्हणून एक संस्था आहे आणि त्याचं जाळं सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी विणलेलं आहे. त्या महालॅबमध्ये सगळ्या प्रकारच्या रक्त तपासणी, लघवी तपासणी, शूल तपासणी, थुंकी तपासणी ही मोफत होते. तर ती पण सुविधा आता या कॅम्पमध्ये आम्ही उपलब्ध केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.